तू मला काहीच सांगू नको. तुझ्यासाठी मी घर सोडून आलोय. मला काहीच तुझं अजिबात ऐकायचं नाही.
अगं बाई, तू घर सोडून चाललीस काय या? हं? आई मला कपडे घेवायला वापस करशी पैसे लागतात घेवायला ना, तू चाललीस घर सोडून.
र आज पळून नसतो आलो तर बापासनी माझा लगीन दुसऱ्याशी लावून दिला असता.
काय मी असताना?
रमेल्या, तुझ्यासाठी घर सोडून आलो ना तुला मस्ती सुचतय.
तू आधी शांत हो आणि मला सांग काय झाला.
र काल मना माणसं बघायला आली होती, सगळा फिक्स झालाय. पुढच्या रविवारी सुपारी पोराची आहे. कशी बशी घरचे माणसांचा डोला चुकून तुझे भरोसा आलोय. आता मी परत घरा जाणार नाही.
अरे मग जाशील काय या?
जाशील काय म्हणजे तुझी घरा?
अरे तू काय यरी बिरी झाली?
हा येरीच झालोय तुझे प्रेमान.
अरे तुला माहिती नाही माझा बापूस कसा आहे. अरे मला कुत्रा सारखा मारील, भरण नाही ठेवायचा.
त्या मना काय माहित नाही. तुझा माझ्यावर प्रेम आहे का नाही त्या मना सांग.
अगं बाई माझे हाय, पण आता काय करायचं ते आम्हाला सांग.
काय करायचं म्हणजे पळून जाऊन लगीन.
चला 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 लवकर चला, शेठ तर भेटला पाहिजे.
हा चल. हा नमस्कार शेठ.
अरे अरे, या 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 गण्या म्हणे आला.
हो आलो आलो आलो, आज तुमच्यासाठी आलो.
या बसा. हा, बसा. कसं काय काम करला सकाळचे सकाळचे?
अहो काम काढला असा की मागच्या टाइम तुम्ही बोललो होतो ना,
मी काय बोललेलो?
काय शेठ विसरलो, तुमच्या पोराला पोर पाहिजे होती ना?
हा, मग त्याचा काय?
त्याचा काय काय हे का पायी थोडं फोटो आणून पोरीचं.
वा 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 वा, इच्छा आयला हे पण धंदा करायला लागलो का काय?
मग आता रिटायरमेंट माणूस ना, रिटायर मिलिटरीशी.
रिटायर कनशी मिलिटरी
हा
अहो ते मिलिटरी रिटायर, मी इलेक्ट्रिक रिटायर.
मिलिटरी इलेक्ट्री लय भारी जोरी आहे.
मग
मग तुझा तो टेस्टर चालू आहे का बंद पडलाय?
यो काय घेऊनच फिरतय. तुमचा काय खोलाचा आहे?
माझा काही कॉल आता नाही, पण यो टेस्टर आहे का भाला आहे?
काय शेठ टेस्टर आहे.
भारी भारी हो. फोटो बरं दिसतान, नीट बघते जरा हो.
हा बघा बघा.
हम्म. या काय असल्या पोरी आणल्या?
अहो शेठ तुम्हाला पोरी तरी कसल्या दाखवायच्या?
छ्या, या मला पोरी काय पसंत नाही. चल पुढच्या वेळेला बघू जा.
द्या नको द्या द्या कुठे तरी कंच्या तरी पोराला दाखवीन मी.
हा जा. नाही तर काय, आपल्या पोराला पसंत सारखी पोरच नाही त्यांना.
चला चला बस.
काय
एवढ्या पोरी दाखवतो ते तुम्हाला पोरी पसंत आहे. हा, त्यांच्या काय द्या.
हा मग जा, या पुढच्या वेळेला या जा.
आहे जे बहिणी याचा पोऱ्या जसा शाहरुख खान.
हो, चांद जसा पडला याच्यावर. आपल्या आजच्या पोरीला काहीतरी कंचा चांगला ना पोरगा मिळेल.
तरी तुला म्हण्या बोललेलो का नको याचे पोराला पोर दाखवू. ठीक आहे,
अरे पण असा काय माहिती, ते दिवस तो बोलला का माझ्या पोराला पोरगी त्यांची तरी दाखवा म्हणून.
चल कोणाला तरी दुसऱ्याला दाखवू चल.
चल चल चल.
अरे बाबिया, अरे तुला काय समजला का नाही?
काय रे बसकिया? ज्याला अरे सांगशील तो समजेल नाही.
अरे तो वरचे ओलींचा जन्या शेठ, जन्या शेठ,
त्याचा काय झाला?
अरे त्याचे बोलतो पोरांनी खलचे ओलींचे बोलतो लांड्या पाड्याचे पोरीला पलवून नेली.
कोण रे लांड्या बांड्या?
अरे लांड्या पाड्या तुला माहिती नाही?
नाही ना, म्हणून तर विचारतय नाही.
अरे त्याच्या त्या दोन भाऊरी हत्या केसान.
दोन नवरे <laughs> म्हणजे दोन बायका हात ना. मग त्याचा काय झाला?
अरे त्याचा काही नाही झाला.
मग
अरे त्याचे पोरीला पलवून नेली.
कंचर पहिले बायकोचे का दुसरे बायकोचे?
अरे तुला साले चांबा चौकशा लय असतात, तुला काय पडलाय? पहिली बायको असो तर दुसरी बायको असो, पण कोण लांड्या पाड्याचीच ना.
अरे वैतागू नको र.
वैतागू नको, मग काय करू?
मग काय झालं? त्याच्या दोन बायका पळून गेल्या.
अरे बायका नाही पळून गेल्या, अरे त्याच्या पोरीला पळवून नेली.
मग असं आहे काय? बरं हसू दे. मग त्याचा काय झाला?
आईला बोलतो त्याचा काय झाला? अरे याला सांगून काय, याच्या आईला काही पटत नाही ना, याला काही सांगून काही फायदाच नाही. अरे त्याचा नाही सांगित, अरे त्याचे पोरीचा सांगतोय.
मग आता पोरीचा काय झाला?
अरे पोरीला पळवून नेली नाही.
अरे पण वैतागू नको र, हळू हळू सांग नाही.
हॅलो हॅलो सांग. त्या आईला याला बहीण एक कंची गोष्ट सांगली ना तर कधीच साली पटत नाही, याला डबल टिब्बल सांगायला लागताय.
काय झाला त्याचा? झालाय काय पण?
हाय बघलाव, त्याचा बोलत झाला काय? अरे त्याचा नाही झाला, अरे त्याच्या पोरीला.
अरे हळू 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 याच्या पण खपशील. बरं मी काय सांगते, मना सांग, ती पोर आहे ना, ती पोर लांड्या पांड्याची कोणच्या बरोबर पळून गेली?
हा हा मग असा प्रश्न येईल सर.
या चित्राचा होता म्हणा
अरे आपला तो महेश, हा जन्या काकाचा रे, अरे त्याचे बरोबर पळाली.
आपला ज्याने का आपला काय बोलतोस? काय बोलतोस?
मग
याच्या बहीण तो लंबू आणि ती याच्यामधला लांड्या बंड्याची पोर आवरूची पुटकी.
हा
राहू दे राहू दे, पण आपल्याला काय करायचं आहे असू दे.
yes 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 हा हा
या बघ ते जन्या काकाशी जलवायला लागल मायला.
आय जे जलवाला निसतीस नाही, अशी जलवाची का करपवाची. अरे बहीण निसता मोठपणा नाही.
मग काय याच्या बहीण?
मग अरे बहीण ते मन्या जन्याचं बोलत गेलं होतं फोटो दाखवायला पोरींच, ते बोलत असला बोलत जमाचा नाही.
हो मग मग मग
हो हो हा नाही नाही हम्म
काय बोलतो याच्या बहीण आता बरा गेला पळून. जाऊ दे, आपला काय हाय, आपला इखनचा तिखरा करायचा काम आहे. चल चल चल.
बाबी
चल. अरे आपला पेटवाचा काम आहे, चल.
पेटून
थांब, काय मी काय बोलतोय, पोर कोणची, पोऱ्या कोणचा न कोणची बरोबर पळून गेली?
काय बोलतास? एक काम कर, ही चप्पल घे, यांच्या गालावर दोन मार, त्यांच्या गालावर दोन मार. तिच्या आईला पोर कोणची, पोऱ्या कोणचा, आईच कोणची, तिच्या आईला चल मुखारे चल
चल चप्पल चप्पल घे, चप्पल घे.
अरे काय जेला मारायला काही समज नाही. साला सकाळपासून फोन पण नाही लागत. चार वाजता येणार होता, अजून नाही पत्त्या. आता पण पन्नास फोन केला पण एक नाही लागत. हाय स्विच ऑफ. आता बायला फोन करते. हॅलो बाय, आपला महेश आलाय का? महेश नाही आला? अगं बाय, ते आपले महेशाची काही लक्षणं ठीक नाही दिसत. अगं काही नाही झाला, तुला करतोय मी नंतर फोन, बघतोय मी बघतोय. हा ठेव. आता हा त्याचा दोस्त आहे ना, बघते. हा हॅलो, अरे अंक्या, अरे आमचा महेश आला का रे? नाही, तू एक काम कर, पहिला घर आहे. नाही नाही मला काही नको सांगू, तू पहिला घर आहे, पहिला घरा ये, तुझ्या बरोबर असतं ना, पहिला तू घरा ये. आयुष्य जीवाला घोर लागला नुसता. ये, हा मी वाट बघताय, ये पटकन. हा आईच्या बहिणा
असला यश बापाचा फोन आलता का सांगू काय, घरा बोलवलंय खरा. आईला कोणच्या म्हशी न कोणला उठा म्हशी, आचे डोकं टेन्शन आलाय का. बारा वाजतील नाही माझं म्हणजे झाला. आईला जाऊ दे, काय त्या बघू, सांगते खरा आहे त्या खोटा आहे त्या, सगळा सांगून मोकळा होते. जायते मी काय
अकरा आहे मी
काका बोला काका, बोल बोलवला म्हणा फोन करून.
बोलवलाय. बस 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 बस, घाबरू नको, बस बस.
बोला बोला.
हा महेशा काय यार,
या महेश नाही माहिती नाही काका, खरोखर नाही.
ए हे बघ, हे बघ, खरा मुकाट्यान बोलायचा हो.
नाही नाही माहिती खरोखर.
टांगऱ्या तोरी नीट सांग, महेश काय गेलाय सांगायचा हो, नीट सांगायचा. आम्हाला खबरा आल्या त्या फक्त खऱ्या आहेत का खोट्या आहेत तुझ्याकडशी भेटतील म्हणून तुला बोलवलाय.
नाही
खोटा निघला तर असा फोरीन ना का पुन्हा तू उभा नाही राहतच पायावर.
नको काका, काका सांगते तो पोरीला घेऊन पळून गेला.
हा सांग, तुम्ही मदत केलीस?
नाही नाही, मी नाही मदत केली.
साला महेशा आमचा असा करेल असा वाटला नव्हता. साला गावात तोंड दाखवायला जागा नाही ठेवली, नाक कापला माझा. साला तुमच्यासारखं मित्र आहे त्याच्याबरोबर म्हणून. जा चल, चालता हो.
शेठ आम्ही येऊ.
हो शेठ.
हे चल बोलवलं वाटतं. चल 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 चल. शेठ बरं हो नाही म्हणजे बरंच असतील नाही
मग मग त्यांना काय झालाय?
तरी तुला मी बसक्या सांगला का आपण शेठच्या घरात जावाचा का नाही जावाचा?
काय सांगलेलास?
काय हाय हे बघ, आपण काय आगीन तेल वाचायला आलो नाही.
काय? हा नाही, अजिबात नाही.
पुऱ्या बघ आता गावात काय चाललंय त्या शेठचे खानावर टाकायला नको.
काय? हा मग पाहिजे
हा आपला प्रामाणिक प्रयत्न असतोय.
नक्कीच.
आपण त्या लोकांची अशी लावालावी करत नाही.
नाही नाही, काय गरज काय आहे?
आता काय झाला, एकुलता एक पोऱ्या शेठचा मग
हा मग त्यांनी असा नव्हता करायला पाहिजे होता का?
म्हणजे पळून जाऊन लगीन केलं ना. राहू दे आता. काय बघ तुला सांगतोय बसक्या, अरे आजकालची पोरा त्यांचा कसं असतं माहितीये काय, आला मनात गेला दुकानात.
काय? हम्म गेला दुकानात. नाही पण आता करोडाची संपत्ती शेटची काय कमी होता काय?
वय वय हा रास आहे रे, कोण सांगेल पोरानं.
मग सांगतोय
जाऊ दे आता काय करायचं आहे त्या, झाला तर झाला.
झाला बरोबर.
शेवटी कसा आहे जाऊ दे आता.
हा
बसक्या अरे ये बोल काय बोलतस, अरे वरात येणार आहे वरात.
बोल बाबिया. काय सांगतस काय? वरात येणार आहे?
मग अरे ये दारात येणार आहे मग.
हा आता शेठ वरात आली ना का दोघांना घ्या घरण.
अजिबात नाही, अजिबात घरून गावातून नाही. अरे करोडची इस्टेट माझी, पण सोडून गेला तो. आता एक फुटके कवरी देवाचू नाही त्याला. अरे अख्खी इस्टेट ते दारुडे जावेश नाव करेन, पण एक रुपया देणार नाही.
पप्पा.
चालता हो अंशी, मना पुन्हा तोंड दाखवू नको. माझा नाक कापलास तुम्ही, गावात तोंड दाखवायला जागा नाही ठेवली. चालता हो पहिला.
अरे काय
आता
काय आता?
काय आता तुम्हाला सांगते मी, आता काय त्या डोक्यात काय घेऊ नका.
अहो त्या पोऱ्याचा मना काही सांगूच नका. चला बस आता खरं. पोऱ्याचा मला काही सांगू नका, मी एकटा समर्थ आहे.
अहो बरोबर आहे,
बारा भेटलाय आज. तो बघ ज्याने आलाय आज, बरा भेटलाय आपल्याला.
याने आपले व्यवहारान टांग टाकली, याचा आपण बरोबर आज काटा काढू.
याला सोडवायला आज पोऱ्यावर नाही येऊ शकत त्याशी.
ना याचा पोऱ्या येणारच नाही.
आज बघतोय त्याचा हिसाब करूनच टाकू आपण.
चालेल.
चल जाऊ चल.
मस्त पैकी.
पोऱ्याचा मना काहीच सांगू नका. तो पोऱ्याला काढलाय आता घरांची बाहेर.
नाही ना, जाऊ द्या त्याला, तुम्ही बाहेर चालला गोष्ट खरी आहे, त्याला घ्या जरा. आता तुमचा एकुलता एक पोरगा आहे.
अजिबात नाही. अरे आपल्याला सांगायला नको. आवरा मोठा डिसिजन घ्यायचा, लग्न बिग्न करायची तर मला सांगायला नको.
अहो बरोबर आहे, हल्लीचा कालच तसा चाललाय.
मग अजिबात नाही. पोऱ्याला आता माझ्या इस्टेटीतून नाही घेणार.
नाही ना, असा नका करू, असं असा नका करू. तुमचा एकुलता एक पोरगा आहे, दोन पोरं आहेत का तुम्हाला?
अरे पण तोंड दाखवायला जागा नाही ठेवली ना.
आता जमाना तसा निघाला, त्याला करशील काय?
एवढ्या दिवसांनी भेटलाय, याचा काटा करू मस्त पैकी. आपले त्याने व्यवहारान आपले टांग टाकलेली आहे, याचा पोऱ्याव नाहीये.
हा त्याचा पोऱ्या येईल काय?
शकताय का? त्यांचा पोरे अजून जिवंत आहे. चल.
महेश, अरे तुला कसं समजला?
मला यांनी सांगितलं.
बरा झाला तू आलास, नाही तर आज अनर्थ झाला असता.
पप्पा, मी असताना तुमच्या केसांना मी धक्का पण लावून नाही देणार.
अरे पोरा, तुला मी घरांशी बाहेर काढला तरी तू माझ्या वावरात जीव लावतस. शेवटी रक्ताची नाती ती रक्ताची असतात ना, बाहेरची नाती ती बाहेरची का वापरती येतात.
बरोबर आहे शेठ. अहो कधी केलं तरी तुमचा तो रक्ताचा नाता आहे.
शेठ, आज महेश नसता तर या ठिकाणी रक्ताचं पाट वाहलं असं, रक्ताचं पाट.
बरोबर आहे, बरोबर.
शेठ आता झाला गेला सगळा विसरा आणि त्याला पहिला घरात घ्या तुम्ही.
हो
अहो केला केला मी त्यांना माफ, त्याच्या बायकोला पण माफ केला. सुनबाई ना तू चल आताच्या आता घरात चल.
अरे पोराओ, तुम्ही पण जरा या असं काही करताना विचार करत जा. अरे आपल्या आजबापाचा विचार करा. ते पोरीनी पण आपला घर चोरला, अरे पण तिच्या आईसला तिच्या बापासला काय वाटलं असेल याचा तरी विचार करा. अरे सांगा मग बघा सगळा करा कसा बरोबर होईल त्या.
पप्पा, माझी चुकी झाली.
मी केला माफ तुला. सुनबाईला ना तू, तुम्ही दोघा पण आज घरात, आजच घरात चला.
शेठ, आता सगळा व्यवस्थित झाला नाही? आता एक काम करा, एक मोठी सत्यनारायणाची पूजा घाला आणि गावाला अख्खे जेवण घाला.
हा. घातली.
अरे काकूस, पूजा सांगतस खरी, पण पहिला गोंधळ घालायला पाहिजे नाही?
हा. मग? अरे गोंधळ घालू रे.
पहिला गोंधळ न मग पूजा.
पूजा.
शेठ, बरोबर आहे, बरोबर आहे.
काय सालाला बकरू खावाचा आहे. अरे एक काय दहा बकरू कापू, पहिला गोंधळ घालून अख्खी पूजा, दहा गावांना जेवण.
चालेल चालेल, चला.
चला चला घरात जाऊ.
चला.
चला.